आरेवाडी बिरोबा देवस्थानचे पुजारी कुमार कोळेकर बोलतोय. आरेवाडी बिरोबा देवस्थानचे आम्ही पुजारी आहे. तरी त्याने आणि ढालगावची मायाक्का देवीला हे माझ्यातर्फे मी आज माहेर केलं आहे. आणि हे सत्वाला पावणारी ही आदिमाया शक्ती आहे, ही नवसाला पावणारी आहे. तसं हे भणी भावंडांचा मोठा, फार मोठा हे आहे.
आई मायक्काच्या नावानं चांग भलं. ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. आम्ही आरेवाडीची पुजारी असून पुढं काय
माझ्यातर्फे आमचं माहेर.
आम्ही आज मायाक्का देवीला माहेर केलं आहे आरेवाडीच्या बिरोबाच्या.
आता मायाक्का देवी मंदिर ढालगावमध्ये आपण आलो आहे. तर बिरोबाची सख्खी बहीण मायाक्का देवी आणि या मायाक्का देवीच्या भेटीला आपण आलो आहे. आज दसरा म्हणजे नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. माझ्याकडे आहे ना, नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इथं विद्युत रोषणाई चांगली केली जाते, रांगोळी काढली जाते, भव्य मिरवणूक काढली जाते. मायाक्का देवीला सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा होते आणि भरपूर या ढालगाव आणि ढालगावच्या परिसरातील 10 गावातील लोक किंवा आपण महाराष्ट्रातून सगळे लोक या मायाक्का देवीला भेटायला आज येतात. आणि या देवीची इतकं महात्म्य आहे की ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. आणि या देवीसाठी हे जे आपण पुजारी आहेत जोडपे, हे दोघं आलेत आज. त्यांच्याकडून आज माहेर होतं देवीला आणि त्या देवीला ओटी पण भरली त्यांनी. तर त्यांच्याशी आपण थोडंसं जाणून घेऊया ते मायाक्का देवीचं नवरात्री उत्सवपासून पहिल्यापासून ते आत्तापर्यंत कशा पद्धतीनं सेवा केली जाते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
घटस्थापन झाल्यापासून.
ढालगाव येथे मायाक्का मंदिरामध्ये नवरात्र उत्सव साजरा होतो. 9 दिवस येथे खूप मोठं म्हणजे रांगोळी काढली जाते, भव्य मिरवणूक काढली जाते आणि येथे सकाळ संध्याकाळ आरती मोठ्या प्रमाणात लोक येतात आरतीच्या वेळी. ही मोठी नवसाला पावणारी देवी आहे. झाडपिढी राहतात लोक इथे, मोठ्या प्रमाणात संख्या लोकांची असते इथे.
त्यांना फराळ
त्यांना फराळाचं वगैरे दिले जातं इथे. सकाळ संध्याकाळ चहा फराळाचं दिलं जातं.
9 दिवस जेवण असतं.
9 दिवस जेवणाचा कार्यक्रम असतो.
बरे, देवीची यात्रा कधी भरते?
येथील ना फेब्रुवारी महिन्यात.
हा, फेब्रुवारी महिन्यात देवीची मोठी यात्रा भरते ना.
आणि फेब्रुवारी महिन्यात मायाक्का देवीची मोठी यात्रासुद्धा भरते. खूप मोठ्या प्रमाणात लोक येथे जमतात.
आता आपण मायाक्का देवी मंदिर ढालगाव या ठिकाणी भेटणार आहोत या देवीला आणि पहिल्यांदाच आपण भेटतोय, कारण आरेवाडी बिरोबा बंद झाला, आरेवाडीच्या वरचा बिरोबा डोंगरावरचा झाला, त्याच्यानंतर त्यांची बहीण मायाक्का देवी, या मायाका देवीला आज आपण इथं आलो आहे. आज दसरा नवरात्र चांगली उत्कृष्ट सेवा केली जाते. इथले मेन पुजारी आहेत ते आता आपल्याला भेटलेत, तर त्या मेन पुजाऱ्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या देवीची पूजा अर्चा कशी केली जाते, दैनंदिन कार्यक्रम कसा केला जातो आणि यात्रा कधी भरली जाते आणि देवी नवसाला पावते का, हे सगळं यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मायाका देवीच्या नावानं चांगलं. मी ढालगावमधून आता बोलतोय. मायाका देवीचा पुजारी वैभव सुतार. आपल्या देवीचा मायकाचा नवरात्रीचा उत्सव हा सकाळ संध्याकाळ हा मायकाचं आपली पूजा आरती होते. दोन टाईम पूजा आरती असते. त्यानंतर महाप्रसाद संध्याकाळी असतो. सकाळी फराळाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर आपलं म्हणजे कसं माळेनुसार असतं. देवीचं जे असतं ते म्हणजे 9 दिवसाचं नसतं, जे माळेप्रमाणे 10 दिवसात येते ना 11 दिवसात येते, त्या हिशोबानुसार आपलं म्हणजे काय असेल ते आपल्या देवीचं घट उठवले जातात. आणि पुन्हा आपला महिषासूर मर्दिनीचा ग्रंथ हा रोज संध्याकाळी 7:30 ते संध्याकाळी 10पर्यंत आपला चालू असतो. भाविक भक्तांनी आपला प्रसाद दिलेला आहे. कमीत कमी नाही म्हटलं तरी एक 100 ते 200 माणूस आपल्या इथं असतं.
आणि यात्रा कधी भरली जाते?
आपली यात्रा फेब्रुवारीमध्ये असते, पौर्णिमा झाल्यानंतर. आपल्या पौर्णिमेचा आदला रविवार असतो, चिंचणीच्या मायकाच्या आधी आदला रविवार आपला असतो. आदल्या रविवारी आपला असतो. हां, आपली यात्रा झाल्यानंतर चिंचणीची असते. हो, यात्रेला ऑर्केस्ट्रा असतो. पुन्हा आपले काय असेल ते आपले भजनी मंडळ, इकडं तिकडे होळकर मंडळ असतात. त्यानंतर मोठा नैवेद्य पालखीचा म्हणजे पालखी सोहळा असतो. पुन्हा महाप्रसाद, मोठ्या प्रसाद असतो. नाही नाही, बनात जात नाही. भावा आता बिरोबाची आपल्यापाशी येते, भावाची आपल्या भेटीसाठी येते. आपण बहिणी तिकडे जात नाही. ती यात्रे दिवशीच यात्रेला येते, दसऱ्याला येते. हो. कारंड्या लाडीचं चांगलं, कृष्णा कोयनाचं चांगलं, हला नदीचं चांगलं, चिंचणी मायकाचं चांगलं, साचणी वहिनीचं चांगलं, ढालगावच्या मायकाचं चांगलं.